मला जे दिसतं ते पाहता हे प्रकरण गंभीर आहे. मी कागदपत्र पाहिली, या विषयामध्ये टेंडर या विषयांमध्ये काहीतरी गोंधळ आहे हे निश्चित आहे, अशी कबुली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कापडणीस यांनी देतानाच मला वेळ द्या, मी याबाबत चौकशी करून निश्चित कारवाई करतो असं आंदोलकांसमोर स्पष्ट केलं.
मला ज्ञान आहे तिथपर्यंत मला प्रथमदर्शनी दिसत आहे की काही ना काही प्रॉब्लेम झाले आहे.
शंभर टक्के बरोबर.
मला हे बघ, शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध ऍक्शन घेताना ती तासात दोन तासात लगेच घेता येईल.
बरोबर.
टाइम द्या.
मला वेळ द्या, मी तुम्हाला. आणि इथे जेवढे कॉन्ट्रॅक्टर रस्ते असतील त्यांना पण परफेक्ट माहीत आहे की माझ्या कानावर तक्रार आल्याच्या नंतर एकशे एक टक्के ऍक्शन होते.
कारवाई होते.
साहेब सुद्धा त्याला हे आहे. म्हणजे मी असं म्हणेन, मला वेळ द्या.
पण पण सर, आमचं म्हणणं काय आहे?
जे
आमचं बोलू द्या, मध्ये कशाला बोलता?
जे पण काही प्रकरण आहे माझ्या माहितीप्रमाणे मला जे दिसतं आहे आता त्याच्याप्रमाणे गंभीर आहे. जे गंभीर प्रकरण ह्या ह्या प्रकरणात पर्टिक्युलरली ह्या प्रकरणात फक्त टेंडरच्या फायलीपुरतं म्हणतो मी, इतर विषय नाही म्हणत आहे मी, कारण इतर विषयासाठी सीओ साहेबांनी दुसरी चौकशी हे करतील.
नाही, पण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जी आर आहे का?
पण या, या विषयापुरतं ह्या विषयापुरतं मी स्वतः चौकशी करेल आणि दोषींवर कारवाई करेल.
हो, जी आर आहे का? हा भाऊ.
मला आठ पंधरा दिवस द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.